आज प्रत्येक युवकाच्या मनामध्ये क्रिकेटच्या बद्दलचं प्रेम बसलेलं आहे, परंतु आपल्या आईवडिलांच्या बद्दलचं दुःख किंवा कष्ट त्यांच्या लक्षात येत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की युवकांनो, तुम्हाला या वयात क्रिकेटशिवाय काही येत नाही. बाप नांगरामागे हजारो रन काढतो, तो जखमी होतो, बापाच्या कर्जाचा चौकार व षटकार सीमापार जातो, त्याला काम करताना काटाकुटा टोचतो, त्याच्या रक्ताचा थेंब थेंब मातीमध्ये गळतो, तरीही तो अभिमानाने सांगतो की माझं आणि मातीचं जीवाभावाचं नातं आहे. बाप नांगरामागे लाखो रन काढतो, पण त्याचं रन कोणी मोजत नाही. मुक्त अर्थव्यवस्थेनं त्याला फ्रीहिट केलं, अनेकांनी त्याचे वेळोवेळी विकेट घेतले. बाप जखमी झाला की माय त्याची रनर होते, पोरग मात्र भाकर देत नाही. ते म्हणतं सचिनचं शतक व्हायला 3 रन कमी आहेत. असे आम्ही क्रिकेटसाठी देव पाण्यात ठेवणारी बनलो आहोत. तेव्हा.